नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, लाडक्या बहिणींना मोठा दिलासा, योजनेबाबत नवीन अपडेट काय. ठीक आहे, योजनेबाबत एक नवीन अपडेट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. हे अपडेट तुम्हाला एकवीसशे रुपयासाठी पण आहे आणि कोणत्या महिलाची योजना यापुढे सुरू राहणार आहे हे पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांना आर्थिक हातभार लागावा यासाठी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. योजनेबाबत मोठी अपडेट समोर आलेली आहे. बघा आता, तर ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांना आर्थिक हातभार लागावा यासाठी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यामध्ये दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. आतापर्यंत एकूण सहा हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले आहे. नुकताच डिसेंबरचा हप्ता देखील लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलेला आहे. महत्त्वाचं बघा, जर आमचं सरकार सत्तेत आलं तर आम्ही महिलांच्या खात्यात एकवीसशे रुपये दर महिन्याला जमा करू अशी घोषणा महायुतीच्या नेत्यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान केली होती. त्यामुळे आता एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे. तर त्या मार्च महिन्यापासून एकवीसशे रुपये मिळण्याची शक्यता आहे. मात्र त्यापूर्वी महत्त्वाची बातमी समोर आली ती म्हणजे ज्या महिला निकषात बसणार नाही आणि त्यांची जर तक्रार आली तर त्यांच्या अर्जाची पुन्हा पडताळणी होणार, याबाबत मंत्री अदिती तटकरे यांनी काही दिवसापूर्वी माहिती दिलेली आहे. तर बघा महिलांनो, एकवीसशे रुपये या ठिकाणी मार्च महिन्यापासून मिळणार आहे आणि हे पैसे सर्वच महिलांना प्राप्त होणार आहे. पण ज्या महिलांनी निकषाची पूर्तता केली नाही आणि त्या महिलांची जर कोणी तक्रार केली तरच त्यांना पैसे या ठिकाणी प्राप्त होणार नाही, त्यांची योजना ही बंद केल्या जाणार आहे. तुमची जर तक्रार कोणी केली तरच तुमची योजना या ठिकाणी बंद केल्या जाणार आहे, हे लक्षात ठेवायचं. ज्या कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, ज्या महिलांच्या मालकीची कार आहे, तसेच ज्या लाभार्थी महिलांचा आधार कार्ड एक नाव बँक खात्यात दुसरं नाव आहे, अशा महिलांची तक्रार आली तरच त्यांच्या अर्जाची पडताळणी होईल. ते या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे, जर तुमची तक्रार या ठिकाणी केली तरच तुमची योजना या ठिकाणी बंद केल्या जाणार आहे, तुम्हाला पैसे पाठवणे पूर्णपणे बंद केल्या जाणार आहे. या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे, अशाच महिलांची तक्रारी आली तर त्यांच्या अर्जाची पडताळणी होईल, मात्र जी आरमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही असं तटकरे यांनी म्हटलं होतं. लाडकी बहीण योजना ही सुरूच राहणार आहे. शासनाने कोणत्याही नियमात बदल केलेला नाही. सर्व पात्र महिलांना शेवटपर्यंत योजना लागू राहणार आहे. तर एकवीसशे रुपये केव्हा मिळणार आहे बघा. दरम्यान एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. आता याबाबत मोठी अपडेट आ-, समोर आली आहे. या संदर्भात येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरतुदी केल्या जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपये मिळू शकतात. ठीक, मार्च महिन्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी एकवीसशे रुपये पाठवलं जाण्याची दाट शक्यता आहे. मार्च किंवा एप्रिल महिन्यापासून तुम्हाला एकवीसशे रुपये शंभर टक्के पाठवल्या जाणारच आहे. तर बघा महिलांनो, या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे, जर महिलांची तक्रार आल्या तरच तुमची योजना या ठिकाणी बंद केल्या जाणार आहे. जर ज्या काही महिला अपात्र आहे त्यांच्या जर तक्रारी त्या ठिकाणी आल्या तरच ही योजना बंद केल्या जाणार आहे. म्हणजे अपात्र महिलांची योजना ही बंद केल्या जाणार आहे. तोपर्यंत तुमची योजना चालूच राहील, तोपर्यंत तुम्हाला पैसे येणे सुरूच राहणार आहे. हे खूप महत्त्वाचे अपडेट आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.